नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. पार्थ पवारला वाचवायचं कसं? ज्या पार्थ पवारला महसूल खातं, उद्योग खातं, पोलीस खातं, दुय्यम निबंधक या सगळ्यांनी आधी सगळ्या प्रकारचा व्यवहार करायला अनुमती दिली. पाहिजे तसं कर, हजारो कोटी रुपयांची मालमत्ता उभी कर, तुला आमची सोबत आहे, कारण की तू ajitpawar यांचा ज्येष्ठ चिरंजीव आहे आणि म्हणून हे सगळं त्याला साथ दिली. आता ज्या वेळेला प्रसार माध्यमांनी पूर्ण आबरू काढली मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या सरकारची, विविध खात्यांची, त्यावेळेला आता हे सगळे जे खाते, चंद्रशेखर बावनकुळे यांचं महसूल खातं, उदय सामंत यांचं उद्योग खातं, पोलिसांचं म्हणजे मुख्यमंत्री devendrafadanvis यांचं गृह खातं, हे कामाला लागलेलं आहे की पार्थ पवारला वाचवायचं कसं आणि त्याची सुटका कशी करायची. कागदोपत्री किंवा नाममात्र काहीतरी ताकीद द्यायची आणि मुक्तपणे सोडून द्यायचं. त्याच्या राजकीय, सामाजिक, व्यावसायिक पोशाखावर कुठलाही डाग राहायला नको आणि ते ajitpawar जे पिता आहेत त्यांना ते शल्य कायम बोचायला नको म्हणून सगळे खाते मार्गी मार्गस्थ झालेले आहेत पार्थ पवारला वाचवण्यासाठी. आणि याला अर्थातच मुख्यमंत्री devendrafadanvis यांचा त्या अर्थाने राजकीय आशीर्वाद आहे. भलं त्यांनी विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत प्रशासकीय चौकशी समिती नेमलेली आहे. दुसरं, अनिल विभूते नावाचे जे पोलीस निरीक्षक आहेत पिंपरी चिंचवड भागातले, त्यांची एस आय टी नियुक्ती केलेली आहे. असं जरी असलं तरी पार्थच्या कुठेच स्वाक्षऱ्या नाहीत आणि ज्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होत आहेत असं मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी म्हटलेलं आहे. एकूणच हा नेमका घोळ काय आहे आणि कशा प्रकारे हे सगळं घड घडवलं जात आहे त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, एक नाव वारंवार समोर येत आहे, शीतल तेजवानी. आता पुण्यातले एक प्रख्यात वकील राजा सूर्यवंशी यांची ही सून आणि सागर सूर्यवंशी जे अशाच एका प्रकरणामध्ये आतमध्ये आहेत त्यांची ही पत्नी. आता ही ती शीतल तेजवानी ही म्हणे परदेशात पळून गेलेली आहे. हिने काय उद्योग केलेला आहे? तिने पहिला उद्योग जो मोठा केला कोरेगाव पार्क, ती जमीन चाळीस एकर, त्यासंबंधी मूळ गायकवाड हे जे काही अनेक कुटुंब त्यांच्याकडून तिने जीपीए करून घेतलं स्वतःच्या नावावर, पॅरामाऊंट कंपनीच्या नावावर. आणि मग तिने सौदा करायचं ठरवलं दोन हजार सहा साली. तर तिला ते योग आला पार्थ पवारच्या निमित्ताने की एवढंही मोठं धाडस कोण करू शकतं? आणि ते पार्थ पवार यांनी करायचं ठरवलं. त्यांनी ठरवलं की ज्या प्रकारे आपले ज्येष्ठ sharad pawar यांनी ज्या प्रकारे हिंजेवाडीचा विकास केला, I T park वगैरे ते सगळं सामर्थ्याने साम्राज्य त्यांचं ते उभं केलं, त्यांचं वैयक्तिक नसलं तरी त्यांनी ज्या प्रमाणात पुढाकार घेतला, मग आपण थोडंसं एक पाऊल पुढे टाकायचं की आपणच I T उद्योजक व्हायचंय, I T park टाकायचंय, डाटा सेंटर करायचंय आणि मग आपली अमेडिया जी कंपनी आहे ती एल एल पी जरी असली तरी आपण ही जागा घ्यायची, त्याचा विकास करायचा, म्हणून नंतर बँकेकडे जायचं, बँकेकडून मोठं कर्ज घ्यायचं आणि उद्योग उभा करायचा, कुठल्या तरी मल्टीनॅशनल कंपनीबरोबर करार करायचा, असं त्यांचं सगळं रचलेलं होतं. मग शीतल तेजवानी यांनी काय केलं की चला आपण साठे खत न करता आपण थेट रजिस्ट्री करू. म्हणजे ajitpawar जे म्हणत आहेत की कुठलाही पैसा देणं घेणं न होता हे सगळं झालेलं आहे, ते कसं याचंच आश्चर्य आहे. आणि कुठलाही दुय्यम निबंध किंवा रजिस्ट्री ऑफिसमध्ये आधी विचारलं जात आहे की तुम्ही साठेखत काय केलेलं आहे तयार, तुम्ही किती रक्कम देणं घेणं ठरलेलं आहे, याचं बाजारी मूल्य किती आहे, त्याच्या प्रमाणात तुम्ही किती प्रमाणात व्यवहार केलेला आहे किंवा करणार आहात, हे सगळं विचारलं जातं आणि मग ते काग ते दस्त नोंदवलं जातं. परंतु तसं झालंय का? तसं साठेखत न करता हे दस्त नोंदवलं गेलेलं आहे. मग आता हपापाचा माल गपापा आणि सगळ्यांनाच अनुमती आहे. आता जैन बोर्डिंग घोटाळा जो झालेला आहे त्याच्यामध्ये जसं सुरुवातीला सांगितलं की महसूल खातं, विविध खातं कसं आहे, आता तिथं चॅरिटी कमिशनरचं होतं. अमोल श्यामकांत कलौती हे जे मुख्यमंत्री devendrafadanvis यांचे नातेवाईक आहेत असं राजीव शेट्टींनी आरोप केलेला आहे. त्यांनी आधी अनुमती दिली त्या व्यवहाराला, त्यांनीच कॅन्सल केलं, ते सगळं जिकडं तिकडं गुंडाळण्यात आलं. मग तुम्ही जर चुकीची परवानगी देताय, चुकीचं सगळ्या नोंदी करताय, तुम्हाला त्याच्याबद्दल विचारणार नाही कुणी प्रशासन? maharashtra सरकारचं गतिमान, पारदर्शक, कर्तव्यदक्ष प्रशासन विचारणार नाही, नाही विचारलं गेलं. मग त्यांच्या अधिकारात ते येत आहे, ते न्यायदंडाधिकारी आहेत, धर्मादाय आयुक्त हे मोठं पद आहे. अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. जे ट्रस्टी जैन बोर्डिंगचे ते मोठे श्रीमंत धेंड आहेत, त्यांना तसंच सोडून देण्यात आलेलं आहे. विशाल गोखले जो केंद्रीय सहकार राज्यमंत्र्यांचा खास मित्र आहे, त्यालाही तसंच सोडून देण्यात आलं आहे. ते पैसे परत घ्या, इकडे तिकडे करा, सगळं करा. म्हणजे आता सर्वसामान्य माणूस जो काही पाचशे रुपयापासून पाच हजारापर्यंत जे काही व्यवहार करतो त्याच्यात त्याची चूक झाली तर त्याच्यावर ठपका ठेवला जातो, त्याच्यावर दंड आकारला जातो, त्याची प्रेस नोट काढली जाते, त्याच्यावर कारवाई केली जाते, त्याला निलंबित केलं जातं, अनेक भानगडी होतात. जरी तो व्यवहार रद्द झाला तरी तुम्ही गुन्हा केलेला आहे. आता एखाद्या चोराने मुद्देमाल जर परत केला म्हणजे मग त्याला चोरीची शिक्षा करायची नाही का? मग आता हे जे सगळे बडे मासे जे आहेत हे यांच्या बाबतीत तसंच चाललेलं आहे.
आता चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की आमचे जिल्हाधिकारी जे आहेत जितेंद्र डोडे यांनी काय केलं होतं, यांनी ते आपले प्रांत अधिकारी जे आहेत सुनील जोशी यांच्या मार्फत त्या सूर्यकांत येवले त्या तहसीलदाराला आधीच निलंबित केलं होतं आम्ही पंधरा दिवसापूर्वी. आणि मग निलंबित केलेल्या माणसाने असं शेण खाल्लेलं आहे, ते कुणामुळं हे केलेलं आहे? आणि मग ज्या अर्थी एकनाथ खडसे ज्यांना असाच भू भोसरी भूखंड घोटाळ्या प्रकरणी थेट मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास भाग पाडलं होतं तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी, त्यांनी असं काल पत्रकार परिषद घेऊन असं विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे की ही जी सगळी जी प्रशासकीय टोळी काम करते, या टोळीला संरक्षण कुणी दिलेलं आहे आत्ता या दोन्ही व्यवहारामध्ये? आता त्यांनी दुसरं जे बोपोडीचं उदाहरण सांगितलं ते दोन हजार पंधरा सालीच ते आक्षेप नोंदव नोंदवला होता कृषी खात्याने, त्याच वेळेला हे सगळं रद्द झालं पाहिजे असं केलं. मग ते हेमंत गावंडे जो सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत यांच्याबरोबर छायाचित्र काढतो, सावरकर प्रेमी म्हणतोय, आणि त्यांनी मग लगेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांना त्यावेळेला सांगितलं की बघा हे सगळं भोसरीचं झालेलं आहे, कसं आहे. म्हणजे आधी त्याचा जो व्यवहार होता त्याच्यावर पांघरून टाकण्यात आलं आणि भोसरीचं प्रकरण खडसेंचं असल्यामुळे त्यांच्यावर दोषारोप ठेवण्यात आला, त्यांचं मंत्रिपद काढून घेण्यात आलं. आणि मग आज एकनाथ खडसे मुख्यमंत्री devendrafadnavis जी देवेंद्रजी असं म्हणत काही प्रश्न उपस्थित करत आहेत की मला जी शिक्षा भोगावी लागली ती आता अजित पवारांना का नाही, ऑफिस ऑफ प्रॉफिट तिथं का नाही, हा तर मुलगाच आहे, माझी तर पत्नी होती, जावई होता, इथं मग हे का नाही? तर ते वाचवून वाचवायचं आहे, एकमेकाला वाचवायचं आहे आणि तो प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि पुन्हा आता दुसऱ्या व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया यांनी देखील स्टॅम्प ड्युटीचा माफीचा निर्णय कोणी घेतला, काय घेतला, म्हणजे ज्या अमेडिया होल्डिंगचा चार कोटीचा टर्नओव्हर होता, इंटेरियर डिझायनिंगची कामे घेऊन त्यांचा काहीतरी व्यवहार होत होता आणि कंपनी तोट्यात असताना हा मोठा तीनशे कोटीचा व्यवहार कसा झाला असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. म्हणजे आता हे मग काय आता सांगण्यात येतंय, काय सांगण्यात येतंय आता की ते स्टॅम्प ड्युटी जी एक्झाम सूट दिली गेलेली आहे, उद्योग संचालनालयाने जो उद्योग केलेला आहे, उदय सामंत असे म्हटलेले आहेत की I T park data सेंटरला ते असं एक्झाम्शन देत नाही आम्ही, पण तो कुणी दिलं याचा तपास व्हायला पाहिजे, मुख्यमंत्री त्याच्या बाबतीत निर्णय घेतील, आपलं अंग झटकून टाकलेलं. मग आता तो रद्द करत असताना आता आधी जे तुम्ही एकवीस कोटी रुपये म्हणजे दोनशे शहाण्णव कोटीच्या याच्यामध्ये जे काही पाच सात टक्के रक्कम ती ती तर भरली नाही, फक्त पाचशे रुपये स्टॅम्प लावला आणि व्यवहार उरकून टाकला. आता तो जर रद्द करायचा तर नियम काय सांगतोय?
नियम हे सांगतोय की सात टक्के तुम्हाला त्याच्यावर दंड भरावा लागणार आहे. म्हणजे आता ती डबल रक्कम म्हणजे एकवीस कोटीच्या ऐवजी बेचाळीस कोटी रुपये तुम्हाला भरावं लागणार, हे जर रद्द करायचं. म्हणजे बघा, ajitpawar म्हणतात की पार्थने असं काही देणं घेणं केलेलं नाही. त्याच्यानंतर दुसरं ते एक बोलतात की मला थोडीशी कल्पना आली होती, मग मी त्यांना सांगितलं होतं त्यावेळेला की असं काही चालणार नाही, तरी देखील ते केलं वगैरे काय, आणि जे जबाबदार आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग sharadpawar देखील तेच म्हणतात की मुख्यमंत्री devendrafadanvis हे निर्णय घेतील, काय घ्यायचं ते घे. त्यांनी घेतलेला आहे निर्णय, त्यांनी तुमच्याशी चर्चा करून, शरद पवारांशी चर्चा करून, अजित पवारांशी चर्चा करून पार्थला कसं सोडवायचंय, पार्थच्या याच्यावर डाग नको, त्याला कसं सोडवायचं याच्या दृष्टीने यंत्रणा पुन्हा फिरते. म्हणजे ज्या यंत्रणेला पार्थने व्यवस्थितपणे वापरून घेतलं त्याच्याच भोवती सगळं ते त्याला सोडवायचं कसं आहे ही यंत्रणा कामाला लागलेली आहे. मग शेवटी जाता जाता एकच प्रश्न आहे की maharashtra मध्ये असे अनेक जे लहान मोठे गुन्हेगार आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, जे शासनाची फसवणूक करतात, त्यांना अशीच माफी मिळणार आहे का? की आता ठीक आहे तुमचं झालंय, व्यवहार रद्द झालेला आहे, तुम्ही आता मोकळे आहे काय वाटेल दुसरा उद्योग करायला तुम्ही मोकळे आहे. हे असं सगळं चाललेलं आहे. आणि उघड्या डोळ्याने शांतपणे एक एंटरटेनमेंट शो, बिन पैशाचा तमाशा या प्रशासनाचा आपण बघतोय, राजकारणाचा बघतोय, सगळ्या बाबतीत आपण बघतोय आणि हेच maharashtra चं खरं दुर्दैव आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.